गर्भवती महिलेच्या पोटात बाळ अन बाळाच्या पोटातही बाळ. महिलेची सोनोग्राफी करताच डॉक्टरांना बसला धक्का. बुलढाणा जिल्ह्यातील वैद्यकीय क्षेत्राच्या इतिहासातील दुर्मिळ घटना समोर आली आहे. एका गर्भवती महिलेच्या पोटात बाळ आणि त्या बाळाच्या पोटातही बाळ असल्याची अतिशय दुर्मिळ घटना समोर आली आहे. जगाच्या वैद्यकीय क्षेत्रातील इतिहासात आतापर्यंत 200 तर देशात 9 ते 10 अशा घटना समोर आल्याच्या नोंदी आहेत. बुलढाणामधील जिल्हा महिला रुग्णालयात 28 जानेवारी दुपारी एक 32 वर्षीय गर्भवती महिला आपल्या नियमित तपासणीसाठी रुग्णालयात आली. ही महिला 32 आठवड्यांची गर्भवती असल्याचे डॉक्टरांनी तपासून तिला सोनोग्राफी करण्याचा सल्ला दिला. स्त्री रुग्णालयातील सोनोग्राफी विभागात ही महिला सोनोग्राफीसाठी गेल्यानंतर कर्तव्यावर असलेल्या डॉक्टरांनी तिला तपासल्यानंतर त्यांना धक्काच बसला. सोनोग्राफी केल्यानंतर डॉक्टरांना समजलं की महिलेच्या पोटात बाळ आहे आणि त्या बाळाच्या पोटातही एक दुसरे बाळ आहे. डॉक्टरांना विश्वासच बसेना म्हणून त्यांनी आपल्या सहकारी डॉक्टरांना बोलावून पुन्हा तपासणी करून निश्चित केलं. महिलेची तपासणी केल्यानंतर महिलेच्या पोटातील बाळाच्या पोटातही बाळ असल्याचं समोर आल्याने या परिस्थितीला फिट इन फिटो असं वैद्यकीय भाषेत म्हटले जाते. ही अतिशय दुर्मिळ अशी परिस्थिती असून आतापर्यंत जगात फक्त 200 तर आपल्या देशात 9 ते 10 अशा घटना समोर आल्याच्या नोंदी आहेत. त्यामुळे वैद्यकीय क्षेत्रातील इतिहासात बुलढाण्यात पहिल्यांदा अशा प्रकारची घटना समोर आली आहे. गर्भवती महिलेच्या पोटात असलेल्या बाळाच्या पोटातही एक बाळासारखाच गोळा दिसतो, त्याला फिट इन फिटो असं म्हटलं जातं. कॉनजेनाटल एबनॉर्मॅलिटीमुळे ही परिस्थिती निर्माण होते. जवळपास 5 लाख सामान्य गरोदर महिलांमध्ये एक तर 20 लाख गरोदर महिलांमध्ये अशा एखाद्या महिलेत अशी परिस्थिती दिसून येते. अशा वेळेस प्रसूतीनंतर ज्यावेळी बाळाच्या पोटातील बाळाचा त्रास होतो त्यावेळी शस्त्रक्रिया करून त्या बाळाच्या पोटातील बाळ काढून घेतलं जातं. बुलढाणा जिल्ह्याच्या वैद्यकीय क्षेत्रातील इतिहासात पहिल्यांदाच अशा प्रकारची घटना समोर आली आहे. दरम्यान बुलढाण्यात या महिलेची प्रसूती झाल्यानंतर होणाऱ्या बाळावर शस्त्रक्रिया करण्यासाठी सुविधा नसल्याने या महिलेला छत्रपती संभाजीनगर येथील सर्व सुविधायुक्त अशा रुग्णालयात पाठविण्यात आल्याची माहिती मिळाली आहे.
आपल्या जिल्हा स्त्री रुग्णालयामध्ये 3 दिवसापूर्वी जी एक सोनोग्राफी करण्यात आली, त्यामध्ये फिटस इन फिटू अशा प्रकारचा जो syndrome आहे, ज्यामध्ये बाळाच्या पोटामध्येच गर्भ असल्याचं निष्पन्न झालेलं आहे. तर त्या माध्यमातून ती एक महिला, एक 32 वर्षीय महिला होती, तिला अगोदरचे 2 मुलं आहेत. जे आता पुढं उपचार असतील ते उपचार आपल्याला त्या महिलेवर केल्या जातील.
त्या बाळाच्या जीवाला काही धोका निर्माण होऊ शकतो का?
निश्चितच नाही, परंतु जे काही लिटरेचर्स आणि जे अवेलेबल आपण जर अभ्यास केला तर यामधून बाळाला थोड्या अडचणी निर्माण होत असतात. परंतु आता सद्यस्थितीमध्ये बाळाचा जन्म झाल्यानंतर बाळाची जी परिस्थिती आहे त्यानुसार सगळे पुढचा उपचार आणि उपाययंत्रणा आपण सज्ज ठेवू आणि जे काही योग्य असेल त्या पद्धतीने त्यावर निर्णय घेतला जाईल.
आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या Star TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Buldhana.